प्रचाराच्या अंतिम टप्प्यात परंड्यात अंधश्रद्धेचा खेळ, उमेदवारासह समर्थक नेत्यांच्या फोटोला सुई दाभणाने टोचलं, काळ्या कपड्यांमध्ये बांधलं. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या प्रचारांचा आज शेवटचा दिवस आहे. आज रात्री दहा वाजता प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह सर्वच बड्या नेत्यांच्या आज सभा पार पडणार आहेत. मात्र याआधी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात धाराशिवमधील परंड्यात अंधश्रद्धेचा खेळ सुरू आहे. जनशक्ती नगरविकास आघाडीच्या उमेदवारासह समर्थक नेत्यांच्या फोटोला सुई दाभण टोचन करून काळ्या कपड्यांमध्ये बांधून ठेवल्याचं समोर आलंय. या प्रकारावर आमच्या फोटोला कितीही सुया टोचल्या तरी काही फरक पडणार नाही, जनता तुमच्या त्रासाला कंटाळली असं टीका ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांनी केली आहे. परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असताना जादूटोण्याचा एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर प्रकार उघडकीस आलाय. शहरातील एका प्रार्थना स्थळात प्रमुख उमेदवारांच्या छायाचित्रांचा वापर करून जादूटोणा करून निदर्शनास आलेला आहे. जनशक्ती नगरविकास आघाडीच्या उमेदवारासह समर्थक नेत्यांच्या फोटोला सुई दाबण टोचन करून काळ्या कपड्यांमध्ये बांधून ठेवलं होतं. कितीही सुया टोचल्या तरी फरक पडणार नाही, जनता तुमच्या त्रासाला कंटाळली असल्याची टीका ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे आणि त्यावर ठरवून केलेल्या माणसाला याची माहिती असते, याची चौकशी करा अशी मागणी परंडा नगर परिषदेत शिवसेनेचे उमेदवार जाकीर सौदागर यांनी केली आहे. परंडा पालिकेच्या निवडणुकीत शिंदे सेना आणि जनशक्ती नगर विकास आघाडी यांच्यात थेट लढत आहे. गेल्या काही दिवसांपासून विकासाच्या मुद्द्यांवर जोरदार प्रचार सुरू होता. मात्र जादूटोण्याचा हा प्रकार रविवारी उघडकीस आला. या प्रकाराबद्दल अद्यापर्यंत कोणीही अधिकृत तक्रार दाखल केली नाही. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.